वंदे मातरम मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं ह्या चॅनलवर स्वागत आहे पुन्हा एकदा. मित्रांनो, काल पुण्यामध्ये Deenanath Mangeshkar हॉस्पिटलमध्ये अतिशय वाईट घटना घडली. एक माऊली तिच्या प्रसूतीसाठी त्या हॉस्पिटलमध्ये दाखल व्हायला जाते आणि हॉस्पिटलकडनं दहा लाख रुपयाचं ॲडव्हान्स मागितलं जातं. पहिली गोष्ट, कोणताही पेशंट काळ वेळ ठरवून तो आजारी पडत नाही, तर हॉस्पिटलचं पहिलं कर्तव्य हे असतं की त्या पेशंटला ॲड्रेस करायचं, योग्य ती औषधोपचार करायचे. तर दीनानाथ मंगेशकरच नाही, जे पण कॉर्पोरेट हॉस्पिटल आहे, फॉर एक्झाम्पल नाशिकमध्ये वॉकहार्ट हॉस्पिटल आहे, अपोलो हॉस्पिटल आहे, सह्याद्री हॉस्पिटल आहे किंवा अजून जे पण हॉस्पिटल आहे, त्यांचं पहिलं मोटो काय असतं? पैसे कमवणे. अरे नालायकांनो, जर पेशंट वाचला तर तुम्हाला पैसे मिळतील ना. आणि दुसरा माझा सगळ्यात मोठा जो प्रश्न मला समजलं नाही की हे कसं काय एवढं, अहो दहा लाख रुपये त्या महिलेच्या प्रसूतीसाठी तुम्ही फक्त ॲडव्हान्स म्हणून जर घेत असाल तर मग तिचं प्रत्यक्ष बिल किती होणार होतं असं? म्हणजे तुम्हाला एका महिलेच्या डिलिव्हरीसाठी असे किती पैसे अपेक्षित आहे? माझ्या स्वतःचं उदाहरण असं आहे, माझ्या बायकोला ज माझ्या बायकोची जेव्हा प्रसूती झाली होती, तिची प्रसूती कल्याण हॉस महानगरपालिकेच्या रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये फक्त साडेतीनशे रुपयात तिची डिलिव्हरी झाली होती. मग साडेतीनशे रुपये कुठे, दहा लाख रुपये ॲडव्हान्स कुठं, आणि मग ते टोटल बिल समजा पंधरा वीस पंचवीस तीस काय जे काय लाख असेल ते ते कुठे? आणि एकीकडे आपण बघतो की कधी कधी बातम्यांमध्ये बघतो आपण की आदिवासी भागांमध्ये ते गाव त्यांचं रस्ते मूळ रस्त्यापासून दहा दहा वीस वीस किलोमीटर लांब असते असतं, तर ते डोंगर चढता चढताच ती महिला प्रसूती होऊन जाते. लोकल ट्रेनमध्ये प महिला प्रसूती होऊन जाते, बसमध्ये महिला प्रसूती होऊन जाते किंवा एखाद्या फुटपाथवर होऊन जाते, फुकटामध्ये होते ना. तर मला हे याच्या चिंतेचा भाग असा आहे, याच्यामध्ये ज्या प्रसूती जी म्हणजे ज्या प्रसूतीमध्ये ninety nine point ninety nine कर्तृत्व खरं तर त्या महिलांचंच असतं, त्या महिलाच महिलांनाच सांगितलं जातं प्रेशर द्या, हे करा ते करा, आणि जे काय करायचं असतं ते माऊलीलाच करायचं असतं. हो, इन सम क्रिटिकल केसेस डॉक्टरांचा खूप मोठा सहभाग असतो, पण फक्त ते बाळ बाहेर काढायचे तुम्ही वीस वीस तीस तीस लाख रुपये घेणार आहात, म्हणजे काय, कुठं चाललाय हा समाज? आणि आपण आज फालतू मुद्द्यांवर लढतोय. इथं शेतकरी दोन पाच सात हजार रुपयासाठी आत्महत्या करताय, लहान मुलांच्या ॲडमिशनसाठी जु सिनियर ज्युनियरचे जे ॲडमिशन असतं ना प्ले ग्रुप वगैरे, त्याच्यासाठी दोन दोन चार चार लाख रुपये लागत आहे. आता हे प्रसूतीसाठी बाळाला फक्त जन्माला आणण्यासाठी जे देवानी आपल्याला नैसर्गिक पद्धतीनेच जन्माला यावं बाळ, याच्यासाठीच आपल्या स्त्रीचं शरीर बनवलेलं आहे. अशा केसमध्ये एवढे तुम्ही पैसे लाटता आणि तुम्हाला लाज शरम नाही राहिली का हो? तुम्ही हे डॉक्टरी पेशा इतका बदनाम करून टाकलेला आहे की डॉक्टरांना आता देव माणूस म्हणायची इच्छाच राहिलेली नाही आहे. मित्रांनो, ह्या जेवढे पण हॉस्पिटल्स आहे मोठे मोठे, एक तर यांना महानगरपालिकेकडनं ना पाणीपट्टीमध्ये ते घरपट्टीमध्ये यांना विशेष सूट मिळते. नंतर हे ज्या प्लॉट्सवर उभे असताना त्यांना ते प्लॉट्स आहे ना खूप कमी दरात दिले जातात आणि ते एकाच अटीवर दिलेले असतात, कागदोपत्री असते ती अट की तुम्हाला गरिबांची सेवा करायची आहे. जर तुम्ही शंभरातून ऐंशी पेशंटकडनं प्रॉपर तुम्ही पैसे कमवता आहात ना, तर कमीत कमी वीस पेशंटला तुम्ही स्वस्त, मुबलक आणि कधी कधी तर फ्री ऑफ कॉस्ट सर्व्हिसच दिली पाहिजे. हा हे कागदोपत्री ते धर्मदाय आयुक्त बेयुक्त ज्या असताना ते त्यांनी ह्या हॉस्पिटलला ते नियम घालून दिलेला असतो. मग खरोखर आपली हिंमत आहे का हो अशा मोठ्या मोठ्या कॉर्पोरेट हॉस्पिटलला जाण्याची आणि त्यांच्याकडनं ॲडमिशन मागायची? आज तर कित्येक हॉस्पिटलमध्ये हा पण गोंधळ चालू आहे की समजा मला पैशाची नड आहे आणि माझं इन्शुरन्स आहे, समजा दहा लाख रुपयाचं माझं मेडिकल इन्शुरन्स इन्शुरन्स आहे आणि मला पाच लाख रुपयाची समजा नड आहे, तर हे नालायक काही डॉक्टर आहे, मी लवकरच त्या डॉक्टरांचा पर्दाफाश करणार आहे. असे काही नालायक डॉक्टर्स आहेत की ते त्या पेशंटला खोटं ॲडमिशन कार्ड देतात, त्यांच्याकडं दोन तीन दिवस झोपवता, त्याचं ते इन्शुरन्स क्लेम बीम हे ते सगळं करता आणि समजा पाच लाखाचा क्लेम टाकला तर त्या पेशंटला, म्हणजे पेशंटला नाही त्या गरजूला दोन लाख रुपये देता, बाकीचे तीन लाख रुपये हे डॉक्टर कमवता. म्हणजे डॉक्टरी पेशा हा खरंच नोबल प्रो प्रोफेशन राहिलेलं आहे का? आपण करोना काळात पाहिलेलं आहे, ज्या वेळेत ह्या मनुष्य जातीला वाचवण्याची वेळ होती. करोना काही रोज रोज येणारा रोग नव्हता. करोना खूप म्हणजे माझ्या हयातीमध्ये, आज माझं वय सत्तेचाळीस आहे, मी पहिल्यांदा असं पॅ पॅन्डेमिक बघितलं माझ्या आयुष्यात की जे प्रत्येक घरामध्ये घुसून तिथल्या लोकांना मारत होतं. आणि अशा काळामध्ये डॉक्टरांचं पहिलं कर्तव्य होतं की ह्या मानवी जातीला वाचवण्याचं पहिलं कर्तव्य होतं. तर तेव्हा पण आपल्याला सगळ्यांना चांगलं माहिती आहे की हे डॉक्टर जमात कशी वागलेली आहे. हो, काही डॉक्टर्स खूप चांगले आहेत, त्यांनी तेव्हा पण खूप जनतेची सेवा केली, त्यांचे पेशंट्स वाचवले, मी मान्य करतो. पण त्यांची जी टक्केवारी आहे शंभरातून ते पाच सातच डॉक्टर होते. बाकीचे डॉक्टर का एवढे नालायक झाले हो? का आपली सोसायटी एवढी खराब झालेली आहे? आणि कुठे हे धर्मदाय आयुक्त, कुठे हे आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, हे आमदार, खासदार, नगरसेवक हे आहे कुठं? काय करतात हे? हे फक्त एखादा इश्यू नवीन झाला की ते प्रेस समोर जायचं आणि ते थोटांड करायचं. अहो थोडी तर लाज शरम बाळगा. आज जो आज जे महिला वारलेली ही एका आमदाराच्या पी एची पत्नी होती. तर पहिली गोष्ट, त्या पी एला एवढा पगार होता का की दहा लाख रुपये तो ॲडव्हान्समध्ये भरू शकत होता? त्याला एवढा पगार होता का? हा भ्रष्टाचाराचा, मला त्या माऊली वारली आहे त्याच्याबद्दल खरोखर खूप सहानुभूती आहे मला, कारण ती माझी ताईच होती, त्याच्याबद्दल शंका नाही. पण हे सगळं ज हे सगळं जन्माला येतं ना तर एका भ्रष्टाचारामुळं, आणि आपले सगळ्यांचे विचार कुठेतरी भ्रष्ट झालेले आहे. आपण नेशन फर्स्ट, आपला देश बीश आहे ना, हे फक्त सव्वीस जानेवारीला, पंधरा ऑगस्टला किंवा पाकिस्तान बॉर्डरवर एखाद्या दिवशी काहीतरी गोळीबार झाला का त्या दिवशी आपण देशभक्त होतो. बाकी इतर सगळे दिवस आहे ना आपण फक्त स्वकेंद्रित असतो. आपल्याला फक्त आपला पैसा, आपली बायको, आपला बंगला, आपले पोरं याच्यातच आपण मग्न असतो. अहो कधीतरी देशासाठी विचार करा. भगतसिंग चोवीस वर्षाचे होते तेव्हा त्यांनी जे हसत हसत फासावर गेले का, हा देश टिकून राहावा म्हणून. तर सांगायचा मुद्दा हा, करोना काळामध्ये मी स्वतः आणि जितेंद्र भावे सरांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही ऑपरेशन हॉस्पिटल नावाची चळवळ चालवत होतो. ते पहिलं पण लॉकडाऊन आणि दुसरं पण लॉकडाऊनमध्ये आम्ही पूर्ण वेळ रस्त्यावर उपाशी तापाशी आम्ही फिरत होतो. आम्हाला आम्हाला माहिती आहे हे डॉक्टर लोक कशा पद्धतीने वागत होते आणि का हो, कोण जितेंद्र भावे, कोण Soma Kurhade किंवा कोण कोण आहे की तुम्ही त्यांना एवढे घाबरून लगेच तुम्ही पाच पाच सात सात लाख रुपयाचे बिलं कमी करायचे. जर तुम्ही आम्हाला पाच आणि सात लाख रुपयाचे डिस्काउंट देताय बिलावर, कोणी देऊ शकतं का हो एवढा डिस्काउंट? इतर धंद्यामध्ये समजा मी फोटोग्राफर आहे, मी एखाद्या क्लायंटला तीस हजार रुपयाचं त्याच्या लग्नाचं कोटेशन दिलं तर मी डिस्काउंट देऊन देऊन किती देईल, एक हजार रुपये देईल, दोन हजार रुपये देईल. जर मी वीस हजार रुपयाचं डिस्काउंट द्यायला लागलो एखाद्या क्लायंटला, याचा अर्थ हा होतो की माझा जो लागत खर्च आहे तो काहीच काहीच नाही आहे, मला मेहनत काहीच नाही आहे, फक्त मी फुकटामध्ये ते दहा हजार रुपये कमवणार आहे. तर याचा विचार कुठेतरी केला पाहिजे. आणि समाजाने ना आता थोडासा देशाचा विचार करा. माझ्या वयोगटातील किंवा माझ्यापेक्षा जे पाच दहा वर्षांनी लहान असेल तर थोडा विचार करा, आपण कोणत्या दिशेने चाललेलो आहे. हे सगळं अराजकताच्या दिशेने चाललेलं आहे. कारण आज आपली ही परिस्थिती आहे, तुम्ही विचार करा आपले लेकरं आणि त्यांचे पुढची जी पिढी असेल त्यांना आपण काय देऊन जाणार आहे. ह्या देशामध्ये नोकऱ्या नाही आहे, ह्या देशामध्ये तुम्हाला आवाज नाही आहे, तुम्हाला बोलता येत नाही, कोणी काही करतं, काही चार्जेस लावतं, काय चाललंय काय? तर विचार करा आणि त्याच त्याच जातीच्या, धर्माच्या, विळख्यातून बाहेर या आणि एक चांगला सुशिक्षित होतकरू तरुणाला तरुणीला मतदान करा. चांगले माणसं आहेत की, खूप चांगले माणसं आहे ना. तुम्ही कधी वाचली का ती वोटर मतदानला जाताना खालून वरपर्यंत लिस्ट वाचली का? कोणत्या उमेदवाराच्या वर किती केसेस आहे, कोणत्या केसेस आहे आणि इतर उमेदवार किती शिकलेला आहे, काय जरा बघा. शिक्षण घेतलं त्याचा वापर करा. ते शिक्षण फक्त पगार कमवण्यापुरतेचं नाही आहे, हे देश वाचवण्यासाठी पण त्या शिक्षणाचा वापर करा. वंदे मातरम. अशाच काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर मी आता बोलायचं ठरवलेलं आहे. मागे कुणाल कामराच्या व्हिडिओवर जो इन्सिडेंट झाला त्याच्यावर पण मी बोललो होतो आणि आज ह्या इन्सिडेंटवर बोललो आहे. तुम्हाला माझे विचार आवडत असेल तर नक्की कमेंट करा, मा नसतील आवडत तरी कमेंट करा. मला सांगा की बाबा तू कुठं चुकतोय, नक्की सांगा. फक्त शिव्या बिव्या देऊ नका, त्याने काही नाही होणार. तुमच्या शिव्या मला लागणार नाही, कारण मी त्या स्वीकारणार नाही आहे. त्या तसेच पडून राहतील एका कचऱ्या डब्यात. तर वंदे मातरम.